सावित्रीबाई फुलेंचा, जिजा मातांचा. बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नशा नाही, शिक्षा हवे. नशा नाही, शिक्षा हवे. अरे बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा.
भारत माता की जय! भारत माता की जय!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. आपण पाहू शकता की अंमली पदार्थाविरोधामध्ये आज या ठिकाणी तरुण मुलं आपल्याला रमाबाई आंबेडकर नगरामध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगरमध्ये नशामुक्ती चालू आहे. ड्रग्ज पिला जातो आहे, तरुण मुलांना बर्बाद केलं जात आहे. त्याकरिता ह्या तरुण मुलांनी आज या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून प्रचार रॅली काढण्यात आलेली आहे. रवी नेटावटे आहेत. रवीजी, काय सांगाल? मोठ्या प्रमाणामध्ये रमाबाई आंबेडकरमध्ये, कामराजनगरमध्ये ड्रग्ज पिला जातोय, तरुण मुलांना बर्बाद केलं जात आहे, आपण काय सांगाल?
या ठिकाणी आज पावसात भिजून या स्थानिक विद्यार्थ्यांनी प्रशासनाला जाब विचारण्याकरता मोर्चा काढलेला आहे, कारण आमची तरुण पिढी बर्बाद व्हायला लागलेली आहे. शरमेची बाब आहे, आज विद्यार्थ्यांना या गोष्टीसाठी मैदानावर उतरावं लागतंय. अभ्यास सोडून त्यांना तुमच्या प्रशासनाला मागं लागावं लागतंय. कारण का तर प्रत्येक ठिकाणी गली बोळात, शेवटच्या ठिकाणी नाक्यावर, प्रत्येक ठिकाणी दारू, चरस, गांजा, अफीम का तुमचे सोल्युशन का बटन अशा प्रकारचे जे अंमली पदार्थ आहेत त्यांचं सेवन होत आहे. आई बहिणीवर या अत्याचार होत आहेत, काही काही हत्या होत आहेत.
लूटमार होतोय, दरोडा पडतोय, या सगळ्यांना आळा घालण्यासाठी आम्ही आज हा मोर्चा काढला होता. या प्रशासनात पुन्हा आम्ही एकदा सांगतोय, जर तुम्ही पुन्हा एकदा या ज्या कोणत्या अनर्थ गोष्टीवर तुम्ही जर ध्यान दिलं नाही तर आम्ही पुन्हा एकदा एखाद्या दुसऱ्या प्रकारचं आंदोलन करून या प्रश्नात जाग आणून देऊ. कारवाई प्रतिबंध झाला पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी. ज्या गोष्टी रस्त्यावर ज्या गोष्टी आपल्या रिक्षामध्ये बसून, सर्व्हिस रोडला बसून, गाडीच्या कडेला बसून, गल्लीत बसून जे चरस फुकला जातोय, जे गांजा फुकला जातोय, जी दारू पियाली जाते आणि त्याचा त्रास आमच्या भावा बहिणींना, सगळ्यांना, कुटुंबांना, सगळ्यांना होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या प्रत्येक प्रत्येक प्रत्येकावर प्रतिबंध झाला पाहिजे. हे माध्यम मद्य जे अंमली पदार्थ आहेत ते कुठून येतात, कसे येतात, आमची नवीन पिढी कशी बरबाद करतात हे ते शोधले पाहिजे आणि वेळेत त्याला आळा घातला पाहिजे.
जागृती मोर्चा काढलेला आहे आणि या माध्यमातून आम्ही प्रशासनाला हीच विनंती करतो की आता तरी जागे व्हा आणि आपली पुढची पिढी बर्बाद होण्यापासून वाचवा.
खरं बघायला गेलं तर आज हा जो विद्यार्थ्यांनी प्रतिसाद, एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद देऊन जो मोर्चा काढलेला आहे, आपल्या माता रमाबाई नगर, कामराजनगर, घाटकोपर पूर्व या ठिकाणी जी नशेची एकदम विद्रूप झालेली आहे, जी परिस्थिती झालेली आहे, याच्यामुळे आपल्या प्रशासन खरंच झोपलेलं आहे. आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आज तर खरंच झोपलेले आहेत पावसाच्या आहारी जाऊन. त्यांना कुठल्याच प्रकारचं गांभीर्य लागलेलं नाहीये. पोलीस प्रशासन फक्त मला वाटतं की आजच्या दिवशी इथे आले. मागच्या 3 वर्षापूर्वी आपण त्यांना हे लेटर दिलं होतं, त्यांना मोर्चा काढून सांगितलं होतं, पण त्यांचं मोर्चा काढल्यानंतर हे या गोष्टी वाढत गेलेल्या आहेत. पण या वाढत गेलेल्या गोष्टींना खरंच आळा घालण्यासाठी या टायमाला पोलिसांनी आता आपल्याला खरंच मदत केली पाहिजे. खरं तर पोलिसांचं काम आणि प्रशासनाचं काम हे विद्यार्थी अभ्यास सोडून करताय, त्यांना लाज वाटली पाहिजे, त्यांना शरम वाटली पाहिजे. आज या ठिकाणी मी सर्व विद्यार्थ्यांचे खरंच आभार मानतो आणि या विद्यार्थ्यांनी एवढ्या मोहर पावसामध्ये एवढा प्रचंड प्रतिसाद दिला, मी त्यांचे खरंच आभार मानतो. आणि विद्यार्थी हे प्रशासनाच्या कामाला उतरत असतील तर विद्यार्थी अभ्यास कधी करणार यांनी सांगावं आम्हाला. विद्यार्थ्यांकडे यांचं लक्ष नाहीये आणि कुठल्याच गोष्टीचं गांभीर्य नाहीये. तर मी सर्वांना एक विनंती करतो, कळकळीची अजून एक विनंती करतो, या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या, नाहीतर यापूर्वीचा यानंतरचा जो मोर्चा असेल तो अति आणि आंदोलनच असेल आणि ते एकदम आक्रमक आंदोलन असेल आणि तीव्र आंदोलन असेल. या गोष्टीला पुढे आम्हाला कुठल्या गोष्टीला आम्हाला दाब देता येणार नाही. आता आम्ही फक्त प्रश्न विचारला, याच्या पुढे आम्ही आक्रमक होऊ आणि या पुढील गोष्टीला जबाबदार फक्त प्रशासन असेल.
आजच्या काळात नशा ही खूप वाढली आहे. मोठ्यांपासून तर छोट्यापर्यंत, छोट्या पोरांना सुद्धा नशा लागली आहे आणि ही सवय खूप चुकीची आहे. पोरांनी आज शिकायचं सोडून ते लोक हे करत बसले आहे आणि आम्ही अशा अशा आम्ही लोक पावसात, भर पावसात आम्ही असं मोर्चा घेऊन करतोय, पण बाजूला पोलीस स्टेशन असून ते लोक आमच्याकडे लक्ष देत नाहीये. आमचा असा मोर्चा, आम्ही फक्त आता प्रश्न विचारलाय आणि पुढच्या वेळेस आमचा मोर्चा एवढा मोठा निघेल की सगळी रमाबाई पूर्ण महाराष्ट्र बघत राहील की नशामुक्ती केंद्रासाठी आम्ही काय काय केलं.
All the students are present here. They are actually truly concerned about the future of India आणि त्यामुळे ते सर्व इथे उपस्थित आहेत आणि ते त्यांना ते मनापासून अशी त्यांची मनापासून अशी इच्छा आहे की प्रत्येक इंडियामध्ये सोशल प्लेसवर कोणी ड्रिंक करू नये, स्मोक करू नये. स्मोक करताना जे पॅसिव्ह स्मोकर्स असतात त्यांना त्रास होऊ नये, जे त्यांच्या बाजूने चालतात. अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये सर्वत्र शांती राहावी आणि कोणी सार्वजनिक ठिकाणावरती असं स्मोक करून, ड्रिंक करून इथलं एन्व्हायरमेंट खराब करू नये. ह्या सर्व जे युथ इथे आहे त्यांना सगळ्यांना अशी इच्छा आहे की भारत असा व्यसनमुक्त, नशामुक्त चांगला एरिया असावा, इथलं एन्व्हायरमेंट नेहमी हेल्दी असावं, असं सगळ्यांना वाटतं, म्हणून ते इथे आज प्रेझेंट आहेत.
आज का जो समाज है वो मतलब अभी परिस्थिति इतनी बिगड़ चुकी है ना कि मतलब जो ये प्रगति पथ है, मतलब जो पहले के जमाने में आज से अगर 150 साल पहले भी हम बोले तो जो स्वतंत्रता सेनानी थे, अपने भारत के लिए लड़ते थे वो, तो उनके अंदर जो वीरता थी, मतलब वो तो अपने भारत के लिए लड़े, उनके दिल में अपने भारत के लिए प्रेम था. पर आज देश में इतने सारे देशद्रोही है ना कि उनकी वजह से देश की प्रगति में असर पड़ रहा है. तो हमें उन देशद्रोही के मतलब वो काम को आगे ना बढ़े, इसलिए हम चाहते हैं कि मतलब लोगों में जागरूकता फैले.
इकडे मोर्चा काढावा लागतोय, ही फार मोठी शर्मेची बाब आहे. आज प्रत्येक विद्यार्थी पावसात भिजून तुम्हाला आवाहन करतोय. माता रमाबाई नगरमध्ये, कामराज नगरमध्ये, नालंदा नगरमध्ये जो प्रकार चाललेला आहे, त्या प्रकाराच्या विरोधात आज या विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला, कारण त्यांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना त्रास आहे. त्यांच्या घरात आई, बहीण, भाऊ, भाई सगळे सगळे आहेत. आपले वडील, आपले भाऊ कोणत्या पद्धतीने जगतायत, कोण दारू पितय, कोण गांजा पितोय, कोण चरस पितोय, कोण काय करताय. त्यामुळे आपल्या विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे.